एमआयएम पक्ष सोलापूर जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळावर लढविणार असल्याची माहिती एमआयएम जिल्हाध्यक्ष शौकत पठाण यांनी पत्रकार परिषदेत दिली. एमआयएम पक्ष सोलापूर जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळावर लढविणार आहे. ग्रामीण भागातील पिण्याच्या पाण्यासह शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी एमआयएम पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढविणार असल्याची माहिती एमआयएमचे जिल्हाध्यक्ष शौकत पठाण यांनी पत्रकार परिषदेत दिली. एमआयएमचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार असदुद्दीन ओवैसी, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माजी खासदार इम्तियाज जलील, महाराष्ट्र प्रदेश सचिव समीर साजिद तसेच एमआयएमचे प्रदेश कार्याध्यक्ष व शहराध्यक्ष फारुख शाब्दी यांच्या आदेशानुसार सोलापूर जिल्ह्यातील सांगोला, अक्कलकोट, बार्शी, करमाळा, मंगळवेढा, पंढरपूर, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर या तालुक्यांमध्ये एमआयएम पक्ष आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि नगर परिषद निवडणुका स्वबळावर लढविणार असल्याचे जिल्हाध्यक्ष शौकत पठाण यांनी स्पष्ट केले.
काही पदाधिकारी निवड व तसेच सोलापूर जिल्ह्यातील सर्व नगरपालिका, नगरपरिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणूक एमआयएम पक्षाच्या वतीने लढवण्यात येणार आहेत. ज्या ज्या तालुक्यात जर एखादा आमचा अध्यक्ष एखाद्या पक्षावर आघाडी करत असेल तर त्याला अधिकार मी देण्यात आलेला आहे, परंतु सबळाची मी तयारी केलेली आहे. सोलापूर जिल्ह्यातील जेवढे पण पंचायत समिती, नगरपालिका, नगरपरिषद, जिल्हा परिषद ही निवडणूक साधारणतः आम्ही कमीत कमी 30 ते 35 सीट लढू आणि त्यातले कमीत कमी यावेळी आम्ही महानगरपालिकेत आणि जिल्हा परिषदमध्ये ज्या पद्धतीने महानगरपालिकेमध्ये 10 सीट आलते आमचे, तसेच जिल्हा परिषद साधारणतः कमीत कमी 10 सीट येण्याची शक्यता आहे आणि पंचायत समितीमध्ये 7-8 सीट येतील अशी आम्हाला आशा आहे.
या पत्रकार परिषदेस कमरुद्दीन काझी, राज मोहम्मद इनामदार, मोहसिन खाटीक, अकिल काजी, तारीफ शेख आदींसह पदाधिकारी उपस्थित होते.